तर हे भोले मंदिर आहे, नऊ हजार रुपये याची किंमत असणार आहे आणि यांची हाईट वगैरे या साईडला दिलेली आहे. हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर, गजानन मंदिर. तर गजानन मंदिराचं मखर आहे ते दहा हजार रुपये. या मखराची किंमत आहे सात हजार पाचशे रुपये. हे बघा, सहा हजार पाचशे रुपये आणि सात हजार रुपये आहे. नंदी वॉटरफॉल या मखरचं नाव आहे, म्हणजे दहा हजार पाचशे रुपये याची किंमत असणार आहे. आणि यामध्ये पाण्याची मशीन वगैरे, म्हणजे माझ्या मते इथे नंदीच्या
आपल्याकडे टोटली इको फ्रेंडली मखर आहेत आणि ह्याची रेंज आपली पंधराशेपासून पंचवीस हजारापर्यंत आहे.
जय शिवराय मित्र हो, मी रिषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे गणपती बाप्पाचे सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे मखर आणि त्यासाठी मी आलो आहे मुंबईतील दादर या ठिकाणी. माझ्या मागच्या साईडला बघू शकता तुम्ही, हरदेव आर्ट्स ही एक कंपनी आहे. बघा, हा आहे वनमाळी मॉल आणि याच ठिकाणी हे प्रदर्शन भरलेलं आहे मखरांचं. आणि ही आहे दादर रेल्वे स्टेशनपासून आल्यानंतर साधारण एक ते दोन मिनिटांच्या अंतरावरती छबिलदास लेन आहे आणि या छबिलदास लेनच्या समोरच हे प्रदर्शन भरलेलं आहे मखरांचं. एंट्री करताना तुम्हाला इथे दिसू शकते, हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. फुलांच्या ह्या लटकन आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे विविध प्रकारची तोरणं इथे आहेत, रंगीबिरंगी. आणि ही आहेत वेगवेगळ्या प्रकारची तोरणं, हे बघा. आणि ही तोरणं घेतल्यानंतर आहेत ना, अजून काही पुढची वर्ष चार पाच वर्ष तरी टिकतील, कारण हे एक प्लास्टिकच्या फुलांची तोरणं आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसंच इकडे अजून वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर सुंदर अशा लटकन आपल्याला पाहायला मिळतात, ज्या गणपतीमध्ये डेकोरेशन करताना तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतात. तर हे बघा, हे फोममध्ये अशा प्रकारे फुलंसुद्धा लावण्यात आलेली आहेत, जर तुम्हाला डेकोरेशन वेगळ्या प्रकारचं करायचं असेल तर. आणि इथून आता सुरुवात होते ते म्हणजे मखरची, ज्यासाठी आज आपण आलो आहोत. इथे तुम्ही पाहू शकता अतिशय कमी किमतीपासून आहेत ना जास्तीत जास्त किमतीपर्यंत या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची मखर उपलब्ध आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आतमध्ये आल्यानंतर किती सुंदर सुंदर प्रकारची मखर आपल्याला दिसत आहेत ते. नमस्कार मॅडम. मॅडम, खूपच सुंदर आपल्या या ठिकाणी मखर आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मी पहिल्यांदाच पाहतोय अशा प्रकारचे मखर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये. तर मॅडम, या प्रदर्शनाबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा ना.
अ, पहिलं तर आपलं कंपनीचं नाव आहे हरदेव आर्ट्स. हे आपलं तिसावं वर्ष आहे. गेली तीस वर्ष आम्ही इथे एक्झिबिशन भरवतोय वनमाळी हॉलला अ, मकरांचं. आपल्याकडे टोटली इको फ्रेंडली मकर आहेत आणि ह्याची रेंज आपली पंधराशेपासून पंचवीस हजारापर्यंत आहे. प्लस आपलं अ, आपलं हे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं.
ओके
आपलं ऑनलाईन असं काही अ, आपली सेवा उपलब्ध नाही आहे, पण तुम्ही इथे येऊन ते घेऊन जाऊ शकता. जगाच्या पाठीवर कुठेही घेऊन जाऊ शकता. आपले मकर फोल्डेबल आहेत, बॉक्स पॅकिंग येतं आणि ते इझिली तुम्ही कुठेही कॅरी करू शकता.
ओके ओके आणि आणि जास्तीत जास्त मोठा गणपती किती केवढा?
एक तीन साडेतीन फुटाची मूर्ती बसेल इतके आरास आपल्याकडे आहेत.
ओके, ठीक आहे. तर मित्र हो, आता आपण इथूनच सुरुवात करूया. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे आहे हाफ मखर.
हाफ राऊंड आसन हे बघा, आणि यांची हाईट वगैरे या साईडला दिलेली आहे तीन पॉईंट पाच फूट, बेस टू बाय टूचा असेल. अशा प्रकारे हे सुंदर असं हाफ राऊंड, अर्ध राऊंड हे आसन असणार आहे आणि याची किंमत असणार आहे आठ हजार रुपये. इथे आपण पुढे पुढे जाऊया, तसे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ही मखर दिसतील. हे बघा, हे आहे भोले मंदिर. इथे तुम्ही पाहू शकता हा ओम सुद्धा दाखवलेला आहे. तर हे भोले मंदिर आहे, नऊ हजार रुपये याची किंमत असणार आहे आणि यांची हाईट वगैरे या साईडला दिलेली आहे. जर तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला सर्व प्रकारची ही मखर इथे पाहायला मिळतील आणि त्यांची प्राईससुद्धा या ठिकाणी दिलेलीच आहे. हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर, गजानन मंदिर. याची हाईट आहे चार पॉईंट पाच फूट. मित्र हो, जास्तीत जास्त आहेत ना काही मखर अशी आहेत ज्या त्यांच्यामध्ये आहेत ना तुम्ही साधारण तीन ते साडेतीन फुटांपर्यंत मूर्ती ठेवू शकता. एवढी मोठी तुम्हाला मखर या ठिकाणी मिळू शकते. तर गजानन मंदिराचं मखर आहे ते दहा हजार रुपये. त्यानंतर पुढे आहे जय श्रीराम. हे बघा श्रीराम मंदिर, इथे आपल्याला श्रीराम यांची आकृतीसुद्धा पाहायला मिळते. हे बघा, अशा प्रकारे खूप सुंदर अशा प्रकारे हे मखर बनवलेले आहेत. आणि तुम्हाला याची याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक ठिकाणी आहेत ना तुम्हाला इथे लाइटिंगसाठी सुविधा करण्यात आलेली आहे, ती सुद्धा आपल्याला दिसते कशा प्रकारे करण्यात आलेली आहे ती. याची किंमत आहे सात हजार रुपये. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपण पाहू शकतो काव्या मंदिर आहे हे आणि याची किंमत आहे आठ हजार रुपये. त्याच्यानंतर हे आहे खूप सुंदर असं एक वेगळ्या प्रकारचं मंदिर पाहायला मिळतं आपल्याला. दोन्ही साईडला तुम्हाला मोर दिसत आहेत आणि त्याचप्रमाणे मागच्या साईडला ग्रास दाखवलेले आहे आणि त्यामध्ये गणपती बाप्पाचा आकार देण्यात आलेला आहे. हे बघा, आणि याची किंमत आहे नऊ हजार रुपये. तर हे थोडं वेगळं म्हणजे इथे आहेत ना फोमवरती ही अशा प्रकारे फुलंसुद्धा लावण्यात आलेली आहेत. त्यानंतर जरा पुढे आलो आपण की इथे आहे हे हे ह्याचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. हा साधारण असा ब्राऊन कलर आहे, त्याच्यानंतर हा पिंक कलर आहे डार्क पिंकमध्ये, ओके. आणि त्याच्यानंतर इथे अशा वेगवेगळ्या प्रकारे गणपती बाप्पा दाखवण्यात आलेले आहेत आणि याची किंमत आहे, राजमहल आहे हा मोठा राजमहल आणि या मोठ्या राजमहालाची उंची आहे पाच फूट, आठ हजार रुपये याची किंमत आहे. आणि तसंच इथे दुसरा एक छोटा महा राजमहल आपल्याला पाहायला मिळतोय त्याच पद्धतीमध्ये पण छोटा, आणि याची किंमत आहे सहा हजार रुपये. सो एक लाईन आपली पूर्ण झालेली आहे. अजून आहेत ना मित्रो किती सारे मखरच्या प्रकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हवा तो मखर या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. हे बघा, आणि इथे जरा छोटे मखर पण थोडेसे वेगळ्या पद्धतीमध्ये, अँटिक पद्धतीमध्ये खूप छान खूप सुंदर असा पाहायला मिळतोय. आणि हा आहे, या मखराची प्राइस आहे सहा हजार पाचशे. म्हणजे तुमची जागा अतिशय कमी असेल ना, छोटीशी जागा असेल तर त्या जागेमध्ये तुम्हाला गणपती बाप्पा, छोटासा गणपती बाप्पा आणायचा असेल तर तुम्ही हा मखर घेऊ शकता. त्याच्यानंतर हा आहे त्याच्या पुढचा सहा हजार रुपये या मखराची किंमत असणार आहे आणि हा मखर असणार आहे सात हजार रुपये. हा बघा, सो अशा वेगवेगळ्या प्रकारचे मखर आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. फ्लॅटमध्ये वगैरे ज्या-, जे लोक गणपती बाप्पा घेऊन येतात ना, तर त्यांच्यासाठी हा मखर खूप सुंदर आहे. त्यानंतर इथे मी वरती इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे काच वगैरे दाखवण्यात आलेले आहे. हे बघा, शुभ लाभ, हा थोडासा आहेत ना, हा एकदम वेळ देऊन करण्यात आलेला गण-, गणपती बाप्पाचा मखर आहे. हे थोडंसं आपल्याला ना मटेरियल पण वेगळं वाटतंय. हे मंदिरच दाखवण्यात आलेलं आहे. ह्याची प्राइस इथे लावलेली नाही आहे. इथे लाइटिंग आहे आणि त्याचप्रमाणे हा एक मखर आहे. पुढे आल्यानंतर आपण अजून बघूया. हे बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांना फ्लॅटमध्ये वगैरे ओपन जागेमध्ये ओपन मखर बनवायचं असेल ना, पाहिजे असेल तर अशा प्रकारचे मखर तुम्ही घेऊ शकता. हे बघा, या साईडला ही मागे देवी दाखवलेली आहे, महालक्ष्मी देवी आहे आणि याची किंमत आहे पाच हजार रुपये. त्याचप्रमाणे या मखराची किंमत आहे सात हजार पाचशे रुपये. हे बघा, सहा हजार पाचशे रुपये आणि सात हजार रुपये. तर इथे तुम्ही पाहू शकता हा एक सुंदर असा मखर आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघा, हा अंबर मकल मखर पाहायला मिळतोय आणि याच्यामध्ये खूप बारकाईने आहेत ना डिझायनिंग वगैरे केलेले आहे. हे बघा, याच्यामध्ये लाइटिंग सोडलेली नाही आहे. लाईट सोडल्यानंतर अजून खूप सुंदर असा उजाळून तो आपल्याला दिसेल. पंधरा हजार रुपये या मखराची प्राइस असणार आहे. हे बघा, इथे आल्यानंतर तुम्हाला कळेल आता. हे अष्टविनायक मंदिर आहे आणि हे प्राचीन टेम्पल. तर आता यामध्ये हे बघा, गणपती बाप्पाचे वेगवेगळी रूपं इथे दाखवण्यात आलेली आहेत आपल्याला. प्राचीन टेम्पल आणि इथे आहेत अष्टविनायक टेम्पल. तर आता आपण जरा पुढच्या साईडला जाऊया. इथून तुम्ही पाहू शकता दृश्य कसं दिसतंय ते, खूप सुंदर असं, खूप छान नयनरम्य असं हे दृश्य आहे. इथे आल्यानंतर असं वाटतं की खरोखर आता गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. हे जे मकर आहे नंदी वॉटरफॉल या मकरचं नाव आहे. म्हणजे इथे तुम्हाला पाहू शकता, हे इथे ना दहा हजार पाचशे रुपयाची किंमत असणार आहे आणि यामध्ये पाण्याची मशीन वगैरे आहे. म्हणजे माझ्या मते इथे नंदीच्या तोंडातून पाणी वगैरे येणारी बघा, इथे पाईपलाईन पण जोडलेली आहे. सो अशा प्रकारे ही काहीतरी त्यांची आयडिया असेल. हां, हे बघा, हे अशा प्रकारे इथे दिसतंय आपल्याला. हे बघा, हे नंदीच्या तोंडातून पाणी वगैरे येत आहे. बारा हजार पाचशे रुपये याची किंमत असणार आहे. हे या मखराची दहा हजार पाचशे.
थोडंसं काहीतरी सीन टाईप वगैरे जर तुम्हाला दाखवायचं असेल, काहीतरी वेगळं असेल तर तुम्ही या मखराचा सुद्धा विचार करू शकता. बारा हजार पाचशे रुपये याची प्राईस असणार आहे. आणि हे मखर आहे हे माझ्या मते अष्टविनायक वॉटरफॉल. ओके, इथे तुम्हाला वेगवेगळ्या इथे तुम्हाला अष्टविनायक पाहायला मिळू शकतात. आणि त्यामध्ये नंतर मग तो वॉटरफॉल म्हणजे हत्तींच्या तोंडातून ते पाणी येणार आणि परत हे पाणी रिटर्न होणार, ते सर्क्युलेट होणं होत असणार आणि मध्ये तुम्ही गणपती बाप्पा बसवू शकता. तेरा हजार पाचशे रुपये याची प्राईस असणार आहे. आणि तसंच एक वेगळं जर तुम्हाला गार्डनमध्ये दाखवायचं असेल गणपती बाप्पाचा वगैरे बसलेलं किंवा तुमचे श्री स्वामी समर्थ प्रकाराची अशी पद्धतीमध्ये जर मूर्ती असेल तर तुम्ही अशा प्रकारे आहेत ना, हे बघा, हे असे झाडाखाली बसलेले स्वामी समर्थ म्हणजे ते गणपतीचं रूप असतं, तर त्या टाईपमध्ये तुम्ही इथे सुद्धा अशा प्रकारे दाखवू शकता. हे आहे गार्डन, लहान गार्डन, आणि याची प्राईस आहे चार हजार रुपये. हे बघा किती सुंदर सुंदर इथे मखर आहेत. मी कल्पनासुद्धा केली नव्हती की अशा प्रकारचे मखर वगैरे आपल्याला पाहायला मिळतील. हे एक वेल्वेटचा कापड वगैरे वापरून आहेत ना, हे बघा त्यामध्ये हे मखर बांधलेलं आहे. आणि ही फ्रेम वगैरे असते तर त्याचं मटेरियल वापरून हे तयार केलेले आहे. आणि हे त्या याच्यामध्ये लाईटिंग जी सोडलेली आहे ना ती खरोखर खूप सुंदर वाटते. ते अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपल्याला मखर पाहायला मिळतात. इथे आल्यानंतर आहेत ना मित्रांनो, तुम्ही कन्फ्यूज व्हाल की नक्की कुठलं मखर घेऊ आणि कुठलं नको. त्यामुळे जर तुम्हाला यायचं असेल ना इथे मखर घ्यायला तर तुम्ही दादर रेल्वे स्टेशनपासून अगदी एक ते दोन मिनिटाच्या अंतरावरती हा हॉल आहे ज्या ठिकाणी हे प्रदर्शन भरलेलं आहे, तिथे तुम्ही येऊ शकता. हे बघा, हे थोडेसे अजून आपल्याला पाहायला मिळत आहेत, फिरतीमध्ये आहेत थोडेसे मखर. ओके, त्याच्यामध्ये मशीन्स वगैरे बसवलेले असणार आहेत. तर हे मखर आणि या मखराची प्राईस असणार आहे अठरा हजार रुपये. तसंच त्याच्यापेक्षा थोडंसं लहान ते पंधरा हजार रुपये. हे बघा, हे आहे अठरा हजार रुपये. तर अशा प्रकारे या मखरांची प्राईज आपल्या प्राइसिंग आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर मित्र तुम्ही रत्नागिरीला वगैरे जर तुम्हाला घेऊन जायचं असेल किंवा अन्य कुठेही महाराष्ट्रात जगात कुठेही तुम्ही घेऊन जायची असतील ही मखर तुम्हाला, तरीसुद्धा तुम्ही ही घेऊन जाऊ शकता इथून, कारण हे फोल्डेबल मखर असणार आहेत पूर्ण. इथे आल्यानंतर आहेत ना इथला स्टाफ तुम्हाला त्या प्रकारे ते सर्व फोल्ड करून ती सर्व सुविधा म्हणजे फोल्ड करून वगैरे तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता त्याची सर्व माहिती तुम्हाला इथे इथे आल्यानंतर मिळून जाईल. सुंदर, हे बघा त्याची डिझाईन बघा तुम्ही किती सुंदर आहे ते, आणि एकदम डिटेलिंगमध्ये डिझाईन केलेली आहे. हे बघा, याची हाईट आहेत ना ती पाच फूट आहे आणि बेस याचा चार बाय दोन फूट. तर आता आपण ह्या साईडचे मखर पाहूया, म्हणजे एक एक लाईन आहे ती आपण पूर्ण करूया. हे बघा, हा आहे ओममध्ये मखर, सहा हजार रुपये याची प्राइसिंग आहे. हा असणार आहे बासुरी मखर, श्रीकृष्णाचे कोण भक्त असतील तर ते लोक अशा प्रकारे हा मखर घेऊ शकतात. बासुरी भक्त आणि भक्त बासुरी मखर आणि याची प्राईस असणार आहे ती म्हणजे सहा हजार रुपये. श्री गणेशाय नमः मखर, हे बघा सहा हजार पाचशे रुपये या मखराची प्राईस असणार आहे. आणि पुन्हा एकदा आपण मगाशी पाहिला होता तो महालक्ष्मी मखर, वक्रतुंड, हरदेव आर्ट्स, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. हे बघा. तर आता आपण जरा पलीकडच्या साईडला जाऊया. सो ह्या साईडला थोडेसे वेगळ्या प्रकारामध्ये मखर आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, हे पहा, हे बघा, छोटे छोटे गणपती बाप्पा असतील तुमच्या घरामध्ये तर तुम्ही अशा प्रकारचे मखर आणू शकता. हे बघा, हे टेबलवरती आहेत ना, तुम्ही घरामध्ये एक टेबल मांडलात आणि त्याच्यावरती हे अशा प्रकारे हे मखर ठेवलात तर त्याच्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पा आरामात बसवू शकता. हे बघा, या मखराची प्राईस असणार आहे सहा हजार रुपये. हे बघा, आणि त्याचप्रमाणे वरती तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे ते बघा. फोमचा वगैरे वापर करून वरच्या साईडला मस्तपैकी फुलांची डिझाईन आपल्याला पाहायला मिळते आणि साईडची डिझाईन आहेत ना ती पण सुंदर आहे. आणि तो जो ग्रीन मॅट्स मॅ मॅट टाईपमध्ये दिसतोय ना, ओके, ग्रास दिसतोय, त्याच्यामध्ये ओमसुद्धा आहे. पहा तुम्ही,
परवा फ्रायडे
तो बघा, तो खूप सुंदर वाटतोय. डायरेक्टली तसा नजरेस येत नाही आहे, पण नजर ठेवली ना आपण त्याच्यावरतीच तर आपल्याला कळतंय. तर तो खूप सुंदर असा ओम आपल्याला पाहायला मिळतोय.
संध्याकाळी पाहिजे तर ये, मी पण येईल.
तर त्या मखराची प्राईस असणार आहे मॅजिक ओम. हा हा बघा, मॅजिक ओम बारा हजार रुपये त्याची प्राईस असणार आहे.
आज तू नाही आहेस का आज?
आणि हे बघा, इथे तुम्हाला छोटे छोटे लहान लहान सुद्धा मखर पाहायला मिळत आहेत.
पण नाही येते संध्याकाळी.
इथे आहेत ना तुम्हाला हवा त्या पद्धतीमध्ये मखर मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी या वनमाळी हॉलला यावं लागेल. आणि हा एक लायटिंगमध्ये तुम्हाला छोटे छोटे लाईट्स म्हणजे काचेचा वापर करून त्यामध्ये लाईट बनवलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे मोर पहा तुम्ही मित्र हो, किती सुंदर असे बनवण्यात आलेले आहेत ते मोर. हे बघा, आणि त्याचा मोरांचा कलर जो दाखवलेला आहे ना, शेडिंग दाखवलेली आहे ना, ती खूप सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा, जरा काहीतरी युनिक पाहिजे असेल ना तर तुम्ही याचा विचार करू शकता. आणि याची किंमत आहे पंधरा हजार रुपये. जम्बो पिकॉक जी एट या मखराचं नाव असणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे हे विविध प्रकारचे अजून इथे मखर. आणि ही सुद्धा एक छोट्या छोट्या काचांचा वापरून फुलांचा वापर करून आहेत ना हा मखर बनवण्यात आलेला आहे. तुम्ही पाहाल ना मित्र हो, तर प्रत्येक मखरामध्ये लाइटिंगची सुविधा देण्यात आलेली आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के आहेत ना लाइटिंगचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे पहा, हे बघा, अजून खूप सुंदर अशा मंदिरांचं हे आहे बालाजी मंदिर. सोळा हजार पाचशे रुपये याची किंमत असणार आहे बारा बालाजी मंदिराची. आणि ते आहे बालाजी मंदिर, ते पण सेमच आहे, पण ते त्याची तेरा हजार पाचशे रुपये. हे थोडं मोठं आहे, ते थोडं लहान आहे बालाजी मंदिर. अजून छोटे छोटे जर गणपती तुम्ही घेऊन येणार असाल तरीसुद्धा या ठिकाणी आहेत. हे बघा, छोटे छोटेसे मकर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ओके, अशा प्रकारे आपले आता हे मखर पाहून झालेले आहेत. जर तुम्ही हे बघा अजून, अरे यार इकडे जेवढी व्हरायटी पाहू आपण तेवढी कमी आहे. हे बघा सरस्वती आसन, त्या साईडला तुम्हाला दोन्ही साईडला वीणा सुद्धा दिसते आहे. त्यानंतर हे आहे ओम गम गणपती नमः गणपती मखर आणि ती आहे हवेली श्री गणेशाय नमः. हवेलीमध्ये जर कोणाला गणपती बाप्पा ठेवायचे असतील तर तुम्ही त्या ठिकाणी ह्या मखराचा विचार करू शकता. ब्रह्मांड नायक मकर, श्री स्वामी समर्थांचे भक्त कोणी असतील तर तुम्ही या मखरा हा मखरसुद्धा यूज करू शकता, वापरू शकता, नेऊ शकता इथून. सहा हजार पाचशे रुपये याची किंमत आहे. आणि ते आहे रोशन टेम्पल, ज्याची किंमत असणार आहे बारा हजार रुपये.
का दुसरं कोण पडली? अच्छा, ओके, ग्रॅज्युएशन.
हे बघा, हे आहे किल्ला आसन, ज्याची हाईट असणार आहे तीन पॉईंट पाच. सो अशा प्रकारे इथे विविध प्रकारचे नाना प्रकारचे आपल्याला मखर पाहायला मिळतात. आपल्या कल्पनेच्या सुद्धा बाहेर आहेत. खूप सुंदर असं या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. हो, एक नंबर मित्र, हे बघा हा मखर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे तो, खरंच खूप सुंदर आहे. हे बघा, हे बघा टॉप पिकॉक पाच हजार रुपये साधारण. हे तिन्ही मखर आहेत ना वरती, तर पाच हजार रुपये आहेत त्यांचे प्राईस. आणि हे डायमंड ए मखर आहे, शिव ए, पंख ए, इथे प्रत्येक मखरला आहेत ना वेगवेगळी नावं दिलेली आहेत. हे श्री गणेशाय नमः मखर, ज्याची किंमत असणार आहे पाच हजार रुपये. हे बघा, हे मंगलमूर्ती मखर आहे जे पाच हजार रुपये आहे. ते पूर्ण व्हाईटमध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि गणपती बाप्पा सॉरी मोर फक्त दोन त्या कलरमध्ये त्यांच्या कलरमध्ये दिसून येतील. इथे आल्यानंतर आतमध्ये पण हे छोटे छोटेसे मखर आहेत. हे बघा, हे पण वेगवेगळे मखर आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे तुम्हाला आसन टाईप जर मखर वगैरे पाहिजे असतील ना तर हे मखर इथे उपलब्ध आहेत. हे बघा, हे वेगवेगळ्या आसनाच्या पद्धतीमध्ये मखर आपल्याला पाहायला मिळतात. हे यांच्यामध्ये काच लावलेले आहे. हे बघा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर मित्र हो, तुमच्या गणपती बाप्पासाठी तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारमध्ये मखर्स पाहिजे असतील तर तुम्ही या ठिकाणी वनमाळी मॉलला दादर रेल्वे स्टेशनपासून अवघ्या दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावरती हा वनमाळी मॉल आहे. तर या ठिकाणी हे प्रदर्शन भ भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे मखरचं. या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल, तुम्हाला सुद्धा गणपती बाप्पाचं मखर बनवायला मिळत नसेल, वेळ मिळत नसेल आणि तुम्हाला रेडीमेड मखर पाहिजे असेल तर तुम्ही या तुम्ही सुद्धा या ठिकाणी एकदा भेट देऊ शकता, इथले मखर पाहू शकता. त्याचप्रमाणे इथले हे जे मखर आहेत ते फोल्डेबल फोल्डेबल मखर आहेत सर्व, त्यामुळे तुम्ही इथून पॅक करून वगैरे तुमच्या गाडीतून गावी वगैरे घेऊन जाऊ शकता मखर. तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मित्र हो पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.